पाहताच तुला होत मन काळ पिवळ, पाहताच तुला होत मन काळ पिवळ. रूप सुंदरी ग तुझ रूप भावल, रूप सुंदरी ग तुझ रूप भावल. पाहताच तुला होत मन काळ पिवळ, पाहताच तुला होत मन काळ पिवळ. रूप सुंदरी ग तुझ रूप भावल, रूप सुंदरी ग तुझ रूप भावल. लाली ओठावरची वाटे चंद्रमा लाली, अप्सराच आली जणू माझ्यासाठी खाली. लाली ओठावरची वाटे चंद्रमा लाली, अप्सराच आली जणू माझ्यासाठी खाली. प्रेमाच्या विंचवाने बाबा डंक मारलं, प्रेमाच्या विंचवाने बाबा डंक मारलं. रूप सुंदरी ग तुझे रूप भावल, रूप सुंदरी ग तुझे रूप भावल. पाहताच तुला होत मन काळ पिवळ, पाहताच तुला होत मन काळ पिवळ. रूप सुंदरी ग तुझे रूप भावल, रूप सुंदरी ग तुझे रूप भावल. जागता झोपता तूच दिसतेस, सहारून मनासी काग खेळतेस. जागता झोपता तूच दिसतेस, सहारून मनासी काग खेळतेस. प्रीतीच कडे ना कोणी मंत्र भारलं, प्रीतीच कडे ना कोणी मंत्र भारलं. रूप सुंदरी ग तुझ रूप भावल, रूप सुंदरी ग तुझ रूप भावल. पाहताच तुला होत मन काळ पिवळ, पाहताच तुला होतो मन काळ पिवळ. रूप सुंदरी ग तुझ रूप भावल, रूप सुंदरी ग तुझ रूप भावल. नको दुरावा अग साध जवळीक, झुरणी पडल्या मनाला कर सुपीक. नको दुरावा अग साध जवळीक, झुरणी पडल्या मनाला कर सुपीक. लावूया मळ्यात चल गोड कारल, लावूया मळ्यात चल गोड कारल. रूप सुंदरी ग तुझ रूप भावल, रूप सुंदरी ग तुझ रूप पावल. पाहताच तुला होतो मन काळ पिवळ, पाहताच तुला होत मन काळ पिवळ.
रूप सुंदरी ग तुझं रूप भावलं. रूप सुंदरी ग तुझं रूप भावलं. रूप सुंदरी ग तुझं रूप भावलं. रूप सुंदरी ग तुझं रूप भावलं.